फडके नगरात महिलांच्या हळदी कुंकू उत्सवात जल्लोष. स्थानिक फडके नगरात महिला मंडळाच्या वतीने येथील हनुमान मंदिराच्या प्रांगणात संक्रांत पर्वावर महिलांचा हळदी कुंकू उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. योगीराज महिला भजनी व पारायण मंडळाच्या वतीने आयोजित या हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांनी दक्षिण भारताचा पारंपरिक पेहराव परिधान करीत या उत्सवाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत जल्लोष केला. या दक्षिण भारताच्या पेहरावात नटलेल्या मातृशक्तींनी महिलांना हळदी कुंकू लावून कौटुंबिक उखाणे घेतले. या उखाणे सोहळ्यात अनेक महिलांनी सहभाग घेत एकाहून एक उखाणे म्हणत कार्यक्रमात रंगत आणली. फडके नगरात होत असणाऱ्या या महिला उत्सवाला सौ मनीषा गावंडे, सौ प्रीती खरपकर, राधा खेडकर, रुपाली खरपकर, कीर्ती सराग, सौ दीपिका चोपडे, सोनाली गायकवाड, अनुराधा घोगरे, उज्ज्वला चौधरी, ज्योती अक्कलकर, नीला काळे, सारिका जुनगडे, शीतल गायकवाड, मुक्ता काळे, अनिता उपाध्ये, वर्षा चोरे आदींनी पारंपरिक कौटुंबिक उखाणे म्हटले. यावेळी महिलांनी अनेक उपक्रम साकार करीत जल्लोष साजरा केला. या सोहळ्याची माहिती मनीषा गावंडे यांनी दिली, तर आभार प्रीती खरपकर यांनी मानलेत. या हळदी कुंकू उत्सवात सुनीता गावंडे, लता बुडकले, सुनंदा गावंडे, रुक्मणी पुरी, ललिता खांडेकर, मंगला टाले, तारा गोलाईत, माया सांगडे समवेत परिसरातील बहुसंख्य मातृशक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. व्यवस्थापन रामरतन बुडुकले, दिनकर खेडकर, मनोज गायकवाड, नारायणराव गावंडे, रमेशचंद्र खोटरे, देविदास वाघ, शशी चोपडे आदींनी केले.
माझं माझं नाव मनीषा प्रशांत गावंडे आहे. आम्ही दरवर्षी भागवत समितीमार्फत हा हळदी कुंकाचा कार्यक्रम इथं आयोजित करत असतो. या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमचे सासरे, म्हणजे जे इथं कर्मचारी जे काम करतात, म्हणजे कार्यकर्ते आहेत, ते आम्हाला बऱ्याच म्हणजे मोठ्या प्रमाणात सपोर्ट करतात आणि त्या त्यांच्या मार्फत आम्ही हा इथे कार्यक्रम हळदी कुंकाचा आयोजित करत असतो. या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात आम्हाला म्हणजे बऱ्याच महिलांचा चांगला सपोर्ट मिळतो, प्रतिसाद मिळतो. गेलो.
बोला.
नमस्कार, मी राधा संदीप खेडकर, फडकेनगर हनुमान मंदिर उत्सव समितीद्वारा महिला मंडळ यांच्यातर्फे आम्ही आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रचंड प्रमाणात असा आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. हळदी कुंकाचं महत्त्व असं एक साकारून आम्ही पूर्ण महिलांना छान प्रकारे असं हळदी कुंकू तीळ त्यांना तिळगुळ देऊन संक्रांतीच्या शुभेच्छा देऊन आम्ही आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम इथे साजरा केला आहे. महिलांना पण आम्हाला खूप छान प्रकारे प्रोत्साहन केलं, प्रतिसाद दिला. यावर्षी आम्ही जरा दक्षिण भारतीय असं वेगळं लुक करून आमचं महत्त्व वेगळं काही दाखवून दिलं.
प्रशांत खरपकर. हा तिळगुळ आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम हा सगळ्या महिलांचा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे आम्ही आमच्या भागवत समितीतर्फे सगळ्या महिलांना समसमान लेखून, म्हणजे सगळ्या महिला कुठल्याही प्रकारच्या असतील किंवा विधवा महिला ज्याही असतील, ज्यांना कमी न लेखता सगळ्यांना तिळगुळ देऊन आणि सगळ्यांना हर्षोल्लासित करून आम्ही हा संक्रांत सण साजरा केलेला आहे. सगळ्यांना एकजुटतेचा, एकोप्यानं राहण्याचा आणि सोबत राहण्याचा संदेश यामधून दिलेला आहे.
महिला मंडळ समितीतर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम हा सगळ्या महिलांसाठी म्हणजे घेण्यात येतो आणि सगळ्या महिला सपोर्ट करून त्या सक्सेसफुली पार पाडतात. त्याच्याबद्दल सगळ्या महिलांचं मी अभिनंदन करते.
बोला.
सुस्वागतम, स्वागतम, स्वागतम. आमच्या इथे आज फडकेनगर डाबकी रोड येथे हा अखंड हरिनामाचा सप्ताह सुरू झालेला आहे. त्यामध्ये आम्ही सर्व महिलांनी मकर संक्रांतीचा जल्लोषात कार्यक्रम सुरुवात आज घेण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमाचे स्वागत खूप जल्लोषाने झालेले आहे आणि आमच्या महिलांनी खूप प्रचंड परिसा प्रतिसाद दिलेला आहे आणि आम्ही त्यांना पूर्ण तिळगुळ दा तिळगुळ आणि वाण दिलेला आहे. त्यामुळे त्या पण खूप प्रसन्न आणि खुशीत आहेत. आमचा हा सोहळा आज आनंदाचा, भरभराटीचा असाच पाच वर्ष याच्यानंतरसुद्धा चालण्यात यावो, आमची इच्छा अशी सदिच्छा पूर्ण व्हावो. धन्यवाद.
नाणी त्यात आंघोळ करते अशोकरावांची राणी.
फुलांचा राजा गुलाब, फळांची राणी जाई, सतीशरावाचं नाव घेते मनीष शंकरची आई.
चहा केला, चुरा केला, पाहिजा कन्याला नाव घेतो, पहिला नंबर माझा.
करुणे निंदा श्रीमंतीचा करुणे गर्व, अशोकरावांच्या नावावर अर्पिले जीवन सर्व.
पांडव सहावी द्रौपदी, रामरावांसारखे मिळाले पती, देवा तुझे आभार मानू किती.
हिमालय पर्वतावर बर्फ थंडागार, रमेश पंताच्या जीवावर घालते मंगळसूत्राचा हार.
भात भातात वाढते तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, सुरेश रावांनी आणला चुडा. सासूबाई म्हणतात मला, ननदबाई म्हणतात मला, सुरेशराव म्हणतात राणी समजत नाही का तुला, चल जाऊ फिरायला.
भागवताच्या मंडपात द्राक्षाची वेल, संतोषरावांचं नाव घेते भागवताची वेल.
कुंकू लावते, वाण घालते दोस्ती आणि जयवंतरावचं नाव घेते भागवताच्या वस्ती.
पहिला सण आषाढी, नांदून गेली पंचमी, पंचमीची खारमटी, पोळ्या केली दाटी, पोळ्याचे काढते चित्र, सोळा झाले पित्र, पित्राची निघते दार, आली घटाची माळ, घटाने केली घटवती, शिलंगणाने केली दाटी, शिलंगणाचं सोनं, दिवाळीने केलं येणं, दिवाळीची पंथी, तीळ सक्रात मेथी, तीळ सक्रात कन्नी, शिवरात आली आणि शिवरात्रीची धरते पारणं, शिमग्यान टाकलं धरणं, शिमग्याचा टाकते रंग, पाडवा आला होलदंग, पाडव्याची लावते गुढी, आखाजी आली पुढी, आखाजीचा करा, अंकुशरावचे नाव घेते, पाच मिनिटं दम धरा.
ते बेला फुटली फांदी, त्यातून निघाले महात्मा गांधी, महात्मा गांधींनी खाल्ला कुबू, त्यातून निघाले सुभाष बाबू, सुभाष बाबूंनी लावला तिरंगी झेंडा, तिरंगी झेंड्यावर अशोक चक्राची खूण, गोपालरावांचं नाव घेते शिंदेची सून.
महादेवच्या पिंडीवर टरबुजाची सो अफोड, महादेवच्या पिंडीवर पडू याची फोड, प्रल्हादाचं नाव घेते साखरेहून गोड.
सौभाग्याचा अलंकार कंचनाचे थोडे, गजाननाचं नाव घेते भागवतापुढे.
हळदी काळी शून्य रमेश पडवाला आयुष्य मिळावे हेच माझं पुण्य.
मूर्ती मंगल माते नमन करते तुला, रामरावांना आयुष्य दे, आशीर्वाद दे मला.
वृक्षांची सावली किशोररावांना जन्म दिला धन्य ती माऊली.
कुंकू लावते हळद, हळद लावते किंचित, विनायकाचं नाव घेते हेच माझं संचित.
बसली गेल्या कंचोळी अंगात गुलाल अंगात लंगडे मुठी जाळ कैवती सोन्याची पिल्ली उरली खोलीत काय हंडा हंड्यात काय वाट घासावर तूप रूपासारखा गोरा गोळ्यासारखा घोडा घोड्यावर बसली चंद्रभागा दिसली, चंद्रभागेला आला पूर, तर शंकराबादला म्हणतो की मला दाखवा असा पंढरपूर.
चांदीच्या समयी सोन्याच्या वाती, प्रमोदराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
झुन झुन झुन्यात बसली मिन्यात, खंजोळी अंगात गुलाल भांगात, हातात हिरवे चुडे आणि नारायणराव आहेत उभे भागवताच्या पुढे.
पुढे आणि प्रभाकररावांचं नाव घेते भागवताच्या पुढे.
मळ्यात नवरत्नाचा हार सिंधूच्या गळ्यात.
पासून बावनगीर पर्यंत पेरला लसूण, दीपिका बसली रुसून, आणलं ज्ञानोत बसून.
बगीचे में बगीचा, बगीचे में सुंदर, ऐसी मेरी लता सुंदर तो मेरे कलेजा के अंदर.
तुमच्या आग्रहास्तव अशा भव्य मंडपात भागवताच्या वेळी आम्ही दोघेही अनिता आणि मी दररोज लावतो हजेरी आणि म्हणून तुमचे सगळे आशीर्वाद मिळो आम्हाला या वेळोवेळी.
देवी मंगलमाते नमन करते तुला, अमित रावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला.
हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोळ्यात, दिनकररावांचं नाव घेते स्त्रियांच्या मेळात.
महाराजाच्या फोटोला हार घालते वाकून, केशवरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
पुत्रासाठी केला होता नवस, दशरथाने पुत्रासाठी केला होता नवस, मनोहरावांचं नाव घेते आज हळदी कुंकाचा दिवस.
राम गेले वना सीता होती सती, प्रकाशरावांसाठी मिळाले पती, तर विठ्ठलाचे आभार मानू किती.
प्रकाशात उमलतात कुमुदिनी, रवींद्रनाथांचं नाव घेते भागवताच्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या वेळी.
गुलाबाच्या पाकळीपेक्षा नाजूक आहे शेवंती, मनोहरांचं नाव घेते आशीर्वाद हेच विनंती.
ज्ञानेश्वरी माझी माता, भागवत माझा पिता, संदीपरावांसारखे पती मिळाले, स्वर्ग आला हाता.
त्यासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, ईश्वर ठेव संतोषरावांची आणि माझी शेवटपर्यंत जोडी.
हळदी कुंकू ठेवायला चांदीचे तबक, अत्तरदानी दिसते त्यामध्ये सुबक, बसायला चंद चंदनाचा पाट, जेवायला चांदीचे ताट, त्यात मोत्याचा घास, प्रवीणरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
जीवन आहे जगण्यासाठी, आकाश आहे धरणीसाठी, चांदणी आहे चंद्रासाठी, भ्रमर आहे फुलांसाठी, रंग आहेत स्वप्नांसाठी, प्रशांतराव आहेत माझ्यासाठी आणि मी आहे प्रशांतरावांसाठी.
सोन्याचं ताट, चांदीची वाटी, शशिकांत रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी.
पानो
बोला.
पानोपानी फुल फुलावे, रंग त्याचे गहिरे असावे, प्रशांतरावांच्या संसारात सुख माझे असावे.
गुलाबाचे फूल हाले डुलू डुलू, संतोषरावांचे संतोषराव दिसत जसं मामूजीचं पिल्लू. कॉमेडी आता कोण?
आता दुसरा आणखी.
पक्षाने चातक पक्षाने माणिक मोती गिळावे, संतोषरावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
हा, आता
राशी राहतो वनात संतोषरावा.
कॉमेडी.
चातक पक्षी राहतो वनात. कट करा, कट करा.
हसू नका.
नाही नाही, रडतो आम्ही.
स्टार्ट करू.
बोला.
इवल्या इवल्या हरणांचे हेगडे हेगडे पाय, प्रशांतराव अजून घरी आले नाहीत, खड्ड्यात पडले की काय?
हेकोळी तेकोळी बाबू त्याचा हिरवागार पाला, संतोषराव गेले की दुसराच केला. कॉमेडी आहे.